मित्रांनो नमस्कार, हे आहे डोंगरची काळी मैना. तर मी आता सध्या फुलंब्रीजवळ आहे आणि हा जो छत्रपती संभाजीनगर ते जळगाव महामार्ग आहे त्या ठिकाणी भर उन्हामध्ये या शेतकरी महिला इथे बसून डोंगरची काळी मैना म्हणजे करवंद विक्री करत आहेत. तर मित्रांनो बघा, शेतकऱ्यांचं जे जीवन आहे ते खरंच कष्टदायी आहे. त्यांना असं जे त्यांचा जो माल आहे तो असं भर उन्हात सुद्धा बसून विकावा लागतोय. तरीसुद्धा शेतकरी जे आहेत ते संकटाला कुठलाही तोंड देत असतात आणि आपला उदरनिर्वाह करत असतात. आता जे तापमान आहे त्या तापमानामध्ये AC किंवा कूलरच्या हवेमध्ये सुद्धा अनेकांना बसणं असह्य आहे, परंतु भर उन्हामध्ये आता साधारण तुम्ही बघू शकता 2 वाजलेले आहेत आणि 2 वाजता सुद्धा या शेतकरी महिला या ठिकाणी करवंद विक्री करत आहेत. तर आपण यांच्यासोबत चर्चा करू आणि नेमके त्यांचं आर्थिक गणित कसं असतं ते जाणून घेऊ. ताई, आपलं स्वागत आहे. आपला परिचय द्या, आपलं नाव सांगा.
मीरा अण्णा घुले.
मीरा बरं, आणि हे कसे भाव विकताय?
अण्णा घुले. हे आम्ही विकतो 50 रुपये पावशेर.
50 रुपये पावशेर म्हणजे जवळपास 200 रुपये किलो.
40. हा, 40 रुपये पावशेर.
40 रुपये पावशेर. आणि दिवसभरामध्ये किती विक्री होते याची?
काय का संध्याकाळ चालतो.
हा, किती झालं विक्री?
संध्याकाळ.
सगळं संपता का?
हा, मग ते काही राहते.
संपते ना, कधी संपते कधी राहते.
बरं, किती किलो आणता तुम्ही
2, 3, 4 किलो बस.
दिवसभरामध्ये एवढी विक्री होतात?
हा, सकाळी 3ला उठणं पडतं.
5ला.
सकाळी सकाळी किती वाजता आले तुम्ही?
3 वाजता उठणं पडतं. 5 स्वयंपाक करून जाऊ सर 4 वाजता ते तिथं थोडा लागू लांब जातो नवगड नांगात.
बरं, म्हणजे पहाटे तुम्ही 3 वाजता उठल्यानंतर सगळं स्वयंपाक वगैरे करून तुम्ही या ठिकाणी करंद विक्री करण्यासाठी आलेले आहेत.
हा, लांब लांबून आणले ते.
हा, लांबून आणते.
कुठून आणता तुम्ही?
लवकर नांदर डोंगर.
लोहगड.
हा,
दोन घरी तिथून आल्यावर जेवण करायचे, दोन घेऊन जायचं, मग यायचं इकडं.
दिवसभरामध्ये किती विक्री होतात तुमची साधारण?
मग 200 300 रुपये.
200-300 रुपये फक्त. बरं, तुम्ही शेती काय करता तुम्ही?
शेती असं बाजारात जातो.
रोजानं जाता का? मग आता सध्या एवढं उन्हामध्ये काहीच म्हणजे अशा परिस्थितीमध्ये.
मग आता काय करा मग पटा पाण्याला?
बरं, म्हणजे अनेक जणांना त्रास होतोय, तुम्ही उन्हातही बसून काम करताय, काही तुम्हाला काही असं काही त्रास वगैरे होतो का घरी गेल्यावर काही?
आता अंग दुखतच ना मग.
माझं काय करायचं, दुखत
हां,
अंग दुखतच ना आता, एवढं काम करतो आता.
नाही तर कसं आहे बाबा, हात पाय दुखत आहे, डोकं दुखत.
बरं, सोबत किती जण आहे असे विक्री करणारे करवंद या रोडवर?
बरंच आमच्या गावात
घर बरीच.
बरेच आहेत.
हा, ती पुढे एक बसेल.
जवळजवळ 50 जण असतात.
बरं, तर मित्रांनो बघा, डोंगरची काळी मैना म्हणजे करवंद हे आपले पूर्वी म्हणजे ग्रामीण भागामध्ये जे जाळे असतात त्याच्यावर हे करवंद आढळतात.
असे काटे राहते त्याला, काटे घुसते.
तर विशेष म्हणजे करवंद काढताना सुद्धा आजीबाई स्वतः दाखवत आहेत की जे
हे पाय ना भाऊ, हे पाय
हे काय काटे घुसते.
काठी.
त्यांना करवंद काढताना सुद्धा काट्यांचा खूप त्रास होतो. म्हणजे एवढ्या काट्यांमधून करवंद तोडून आणि अशा ठिकाणी ते महामार्गाच्या बाजूलाच बसलेले आहेत.
दोन दिवस असं मासं.
तुम्ही बघू शकता आता साधारण 2 वाजलेले आहेत आणि मे महिन्याच्या कडक उन्हाळ्यामध्ये या शेतकरी महिला इथे करवंद विक्री करतायत आणि एवढे करवंद विकून सुद्धा त्यांना साधारण 200 ते 300 रुपयेच रोज मिळतोय. म्हणजे बघा, शेतकऱ्यांचं जीवन तसं कष्टदायी आहेच, परंतु कुठल्याही संकटाला त्या घाबरत नाहीत. अशा परिस्थितीत सुद्धा ते टिकून आहेत. तर मित्रांनो, कुठला ना कुठला उद्योग व्यवसाय हा प्रत्येकाने करायला पाहिजे, त्यातून 2 पैसे मिळतात.
अनेक जण खूप संकटामध्ये, खूप अडचणीमध्ये काम करत असतात, तर या शेतकरी महिला सुद्धा इथे काम करतात. त्यांचा आपण पुन्हा एकदा परिचय जाणून घेऊ. आजी, आपलं नाव सांगा.
राधाबाई बाबलाल वाघ.
राधाबाई राहणार कुठल्या तुम्ही?
बाबलाल वाघ. हा, चौका.
चौका. तुमचं पुन्हा एकदा नाव सांगा.
मी राणा घुगे.
मीरा अण्णा घुगे. तर मित्रांनो, तुम्ही जर या भागातून गेलात तर करवंद अवश्य खरेदी करा आणि अशा शेतकरी महिलांना तुम्ही हात द्या. धन्यवाद.